हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तुम्हा सगळ्यांना ना माझ्याकडून Happy Women's Day. आणि आजचा स्पेशल व्हिडिओ आहे ना फक्त तुमच्यासाठी आहे आणि मला याच्यातून काहीच नको आहे. फक्त तुम्हाला जे मला द्यायचं आहे ना ते फक्त तुम्हाला जे मिळालं आणि तुम्ही त्यातनं अचीव केलं ना तर तेच माझ्यासाठी खूप आहे. तर आज आहे ना आपण खूप अशा गोष्टी करतो घरामध्ये सुद्धा आणि बाहेरसुद्धा, पण त्या गोष्टींची किंमत राहत नाही. पण आपण अशा गोष्टी अचीव केल्या पाहिजे. आपली हेल्थ, आपलं वेल्थ ही सगळी व्यवस्थित ठेवली पाहिजे. पण आपण कोणी नावं ठेवेल या आशेने आपण काहीच करत नाही आणि आपण एक्सरसाइजसुद्धा करत नाही. फक्त सकाळचा 10 मिनिटाचा वेळ आपण काढू शकत नाही, का तर आपल्याला कोणी बोलेल, आपल्याला कोणी ओरडेल किंवा आपल्याला कोणी नावं ठेवतील अशा भ्रमात आपण राहतो. आपण घरच्यांना प्रायोरिटी देतो आणि आपल्या एक्सरसाइजला आपण काहीच प्रायोरिटी देत नाही. म्हणजे त्यांच्यासाठी आपण आपला वेळ पूर्ण घालवतो, पण आपली एक्सरसाइज, आपलं आरोग्य आपण जे जपायचं आहे ते आपण जपत नाही आणि त्याचा परिणाम मग आपल्याला आयुष्यभर भोगावा लागतो. आणि त्यासाठी आपल्याकडं कुणीही पाहत नाही, आपल्याकडे कुणीही लक्ष देत नाही. त्यामुळे आपण आपल्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आपलं एक्सरसाइज, आपली हेल्थ, आपल्या काही आवडीनिवडीच्या गोष्टी आहेत त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आपल्या स्वतःला कसं आवरायचं आहे, कसं नटायचं आहे त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण ही गोष्टसुद्धा आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची आहे. आपल्यालाही वाटतं की आपण चांगलं दिसावं, सुंदर दिसावं, पण आपण घरातल्या कामांमुळे, इतर गोष्टींमुळे आणि सगळ्या लोकांकडे पाहण्यासाठी आपण स्वतःकडे अजिबात लक्ष देत नाही. घरातल्या कामांमध्ये इतकं गुंतून जातो की आपण आपल्याच मनाला समजूत घालतो की जाऊ दे, आत्ता नको, आपण नंतर करूयात, नंतर नको, आपण तेव्हा नंतर बघूयात. पण ही गोष्ट खरं सांगा किती बरोबर आहे आपल्यासाठी? नाही. आपण घरामध्ये इतकी कामं करतो पण त्याची किंमत कुणाला असते का? नाही. आपण घरामध्ये राब राब राबतो, सगळ्यांसाठी पुढे पुढे करतो, पण त्याची किंमत मात्र कुणालाच नसते आणि त्याचे मोलही कोणीच चुकवू शकत नाही आणि कुणाला कळतसुद्धा नाही. आपण डिपेंड राहतो की आपण केलेल्या कामाचं आपल्या घरच्यांनी आपलं कौतुक करावं. आपल्या स्वतः आनंदी राहायला शिका. आपण स्वतःची स्तुती स्वतः करायला शिका. का आपण दुसऱ्यावर डिपेंड राहायचं? आपण बाकीच्या गोष्टींमध्ये स्वतःला इतकं गुंतवून घेत असतो की यात बाकीच्यांना काही पडलेले नसते की कोणी काही बोलेल म्हणून. काही काळानंतर स्वतःचीच लाईफ एक सेटल होत जाते. या छोट्या छोट्या गोष्टी लाईफमध्ये चेंजेस घेऊन येतात आणि काही काळानंतर म्हणून छान छान गोष्टी आपण मुलांना बनवून द्या. ऑफकोर्स त्यांनाही आपण वेळ दिलाच पाहिजे आणि या छान छान गोष्टी आपण खाऊ घातल्या पाहिजे आणि आपल्या फॅमिलीलाही खाऊ घातल्या पाहिजे. पण मेक शुअर आपण ते कन्झ्युम केले पाहिजे. आपल्याला नेहमी असे वाटते की मुलांनी छान खाल्ले पाहिजे, घरच्यांनी छान खाल्ले पाहिजे, मग आपण का नाही? याचा नक्की विचार करा. तुमची डाएट तुम्ही कसं ठेवताय, काय खाताय याचा नक्की विचार करा. आपल्या पुढे आयुष्य खूप मोठं आहे, स्वतःला वेळ द्या.
स्वतःला आपण मेंटली आणि फिजिकली कसं इम्प्रूव्ह करू शकतो याचा विचार करा. आणि वुमन्स डेसाठी यापेक्षा जास्त मोठं गिफ्ट काय असू शकते? तुमचा रिकामा वेळ हा तुमच्या हातात असतो. चार लोकांबरोबर इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी करण्यापेक्षा तुमचं माइंड रिफ्रेश होईल अशी तुमची आवडती कामे घरात बसूनच तुम्ही करू शकता. स्वतःसाठी काही ना काही विकत घ्या, काही ना काही गिफ्ट घ्या. का आपण वाट बघत असतो की कोणी आपल्याला गिफ्ट देईल, आपल्याला सरप्राईज देईल? काही गरज नाही. वर्षानुवर्ष त्या गिफ्टची वाट पाहत राहायची, पण नाही मिळत आपल्याला गिफ्ट. का वाट पाहत राहायची? सो स्वतःला गिफ्ट करा, आनंदी करा. तुमच्या कामात स्वतःला इतकं गुंतवून घ्या की या सगळ्यात या गोष्टींचा तुम्हाला वेळच मिळणार नाही. तू घरात काय काय काम करतेस हे विचारणारे बरेच जण असतात, पण का त्यांना उगाच उत्तरं द्यायची की मी घरात कोणती कामे करते, काय काय करते? आणि ही उत्तरे देताना आपली मेंटल हेल्थ खराब होऊन जाते, पण काही फरक पडतो का समोरच्याला? दिवसभर तेच रडगाणं रडून तुमच्या अश्रूंची किंमत आहे का समोरच्याला? आणि तुम्हाला जे हवे आहे ते जे करायचे आहे ते समोरच्याला सांगा ना. समोरचा देव थोडीच आहे की तुमच्या मनातली गोष्ट तो ओळखेल. आणि नाहीच लक्ष दिले तर आपल्याला जे करायचे आहे ते आपण आपल्या मतावर ठाम राहायचे. फक्त सांगायचं काम करायचं की आपल्याला काय करायचं आहे. थोडी जरी ही पॉझिटिव्ह चेंजेस आपण जर केले ना आपल्यामध्ये, तर आपली आणि समोरच्यांची लाईफ इझी होऊन जाते. यांचा इम्पॅक्ट फायनली मुलांवर होत असतो. घरातले भांडणे, रडणे, ओरडणे या सगळ्यात दूर राहायचं असेल तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःला कुठल्या ना कुठल्या कामामध्ये गुंतून घ्या. म्हणजे ही भांडणासाठी ना रडण्यासाठी आपल्याला वेळ मिळणार नाही. पॉझिटिव्ह राहा, संसारात सावरायचं कसं हे शिका, जेणेकरून आपली ही लाईफ इझी होऊन जाते. तुमच्या काही वेळात तुम्ही पेपर वाचा. पेपर असतो आपल्या घरात की आपल्याकडे पेपर जो असतो तो पेपर वाचला तर त्याच्यामध्ये आपल्या आवडीचा टॉपिक सापडला की बघा आपल्या चेहऱ्यावर जी स्माईल असते ती कोणीही आपल्याला देऊ शकत नाही. तुमचे शिक्षण झाले पण घरीच आहात, आपण काय करतोय आणि आपलं शिक्षण होऊनही आपण घरातलीच कामं करतोय. तर तुम्ही याच्यामध्ये आणखी एक मार्ग शोधा. गव्हर्मेंटच्या एक्झाम येतात, त्या देऊन बघा. मीही तसंच केले आहे, गेली 7 वर्ष हे केलं आहे, पण माझं दुर्दैव आहे की याच्यामध्ये मला सक्सेस नाही मिळालं. म्हणून यूट्यूब ओपन केलं की ना यासाठी की माझ्या मैत्रिणींना मी काहीतरी मोटिवेट करू शकते, त्यांच्याशी गप्पा मारू शकते. तुम्हीही तसं करा, कदाचित यातही तुम्हाला यश मिळेल आणि जो आनंद आणि जे सक्सेस मिळेल तो आनंद तुमचा आणि घरच्यांचा गगनात मावणार नाही. पण हे सगळे दाखवते आणि मी जे बोलते तर ते मला तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे आजच्या व्हिडिओमधून मला तुमच्याकडून काहीच नको, ना सबस्क्राईब ना लाईक ना शेअर करू नका. फक्त एकच म्हणायचं आहे की आपण हे किती वुमन्स डे आले आणि गेले, पण आपण फक्त स्वतःसाठी कधीच विचार केला नाही. फक्त व्हॉट्सॲप स्टेटस आपण ठेवत असतो आणि त्याच्या पलीकडे आपण काहीही करत नाही. तर चेंजेस करायचे आहेत. जग बदलणार नाही, पण आपण स्वतःसाठी स्वतः बदललं पाहिजे. पण पुढच्या विशेष घेताना विचार की कसं होतो आपण आणि आपण काय झालो आता एका वर्षात, किती पॉझिटिव्ह चेंजेस केले आहेत ज्याने तुमची लाईफ, फॅमिली किती हॅपी आणि हेल्दी आहे याचा नक्की विचार करा. स्वतःला यातून कुठले ना कुठले तरी नक्की पॉझिटिव्ह प्रॉमिस करा आणि याचा रिझल्ट बघण्यासाठी पुढचा वुमन्स डेची वाट पाहावी लागणार नाही याचा नक्की विचार करा. ॲट the end या व्हिडिओमधून एका मैत्रिणीने जर तुम्हाला थोडे जरी मोटिवेट केले असेल तर तुमच्या वेदनांना सावरण्याचा प्रयत्न केला असेल तर मला यापेक्षा दुसरं काहीच नको. Once again friends, my sweet and beautiful ladies, happy women's day to all of you. Bye.